आपल्या शेतकरी वडिलांसाठी या इंजिनियर मुलाने केलं एक भन्नाट इनोव्हेशन. महाराष्ट्रातील योगेश गावंडे यांनी बनवलाय एक अनोखा स्प्रेयर, ज्याचा फायदा आज चार हजार पाचशे शेतकऱ्यांना होतोय. योगेश हे इंजिनिअरिंग करत होते तेव्हा त्यांच्या भावाला पेस्टिसाइड पॉयझनिंग झाले. त्यानंतर योगेशच्या वडिलांनी त्यांना शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्यासाठी सांगितले. योगेश यांना कळालं की शेतात फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पन्नास ते साठ लिटरच्या टाक्या पाठीवर घेऊन शेतात राबावं लागतं. बाजारात ड्रोन आणि ट्रॅक्टर माउंटेड स्प्रेयर सारखे पर्यायही उपलब्ध आहेत, पण हे महाग असल्याने साधारण शेतकऱ्याला परवडण्याजोगे नव्हते. आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी योगेशने इंजिनिअरिंगचा अभ्यास करताना प्रोजेक्ट म्हणून एक स्प्रेयर बनवला आणि तो महा ॲग्रो औरंगाबादच्या कृषी प्रदर्शनात डेमोसाठी ठेवला. त्यांचा हा स्प्रेयर पाहून जवळपास साठ शेतकऱ्यांनी योगेशला स्प्रेयरची ऑर्डर दिली. या यशानंतर शेतकऱ्यांची मदत करणे हेच योगेशचे ध्येय झाले आणि त्यांनी नियो फार्मटेक प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना केली. आज आपल्या या स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांनी बावीस राज्यातील चार हजार पाचशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांना आपला स्प्रेयर विकला आहे. आज ते नवनवीन तंत्रज्ञान वापरत शेती सोपी कशी बनवता येईल यावर काम करतात. तुम्हाला हा त्यांचा आविष्कार कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अनोख्या स्टोरीज पाहण्यासाठी फॉलो करा the better India मराठीला.